किया गोयक एक मोठा विषय असता म्हणतात ओबीसी सेनसिसच आणि भंडारी समाजाचे दोन गट झाल्यात एक जो निवडून आम्ही म्हणतात आणि दुसरं जो, जो काय आता तो हालीच जो पण तयार झाला उपेंद्र गावकऱ्याच्या अंडर तर दोघांनी आता मेमोरंडम दिला वेगवेगळे नेतां आणि बी जे नेता, नेता म्हणतात की आम्ही जाता ते बेगीन आम्ही हे सेन्सीस घडून हाडले आज आम्ही भंडारी वॉरियर ह्या ग्रुपातल्या आ, से 2012, जो जो 2025. एक निवेदन सादर केलं चॅरमॅनाक आणि ताका सांगू सोदतात की बाबा हे ओबीसी सेन्स जे पण आता ते टू थाउजंड ट्वेल ट्वेन्टी वनात ड्यू असा आता जवळ चार वर्सां झाली हे टू थाउज ट्वेंटी फाय किती असा की पहिली ही एक सायमन कमिशन म्हणून आय ब्रिटिशन हाडिले ते ब्रिटीश कमिशनचे किती आशिले की बाबा गोया भारतात जी जनता असा वेगवेगळी स्तरातली वे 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 वेगवेगळ्या जातीची धर्माची ताची एक जनगणना करतात किती काय म्हणजे सयमन कमिशन हाडिले ते सयमन कमिशन त्यांना ते गो बॅक म्हणजे सायमन परत गेलो नंतर आमचे कालेलकार कमिशन आले फॉर द ओबीसी बॅकवर्ड कमिशन जे कोण बॅकवर्ड लोक असतात त्यांचे जनगणना करतात सेन्सीस करतात की बाबा त्यांची परिस्थिती किती असा म्हणजे ते कितले लोक असतात किती शिकल्यात त्यांची परिस्थिती किती असा आर्थिक बाब ना सोशल बाब ती सगळे ते जाणून घेऊन ते सेन्सीस करपचे असतात नंतर ते हे झाले असफल झाले मंडल कमिशन आले मंडल कमिशन किती काय म्हणजे सत्तावीस पर्सेंट ओबीसीक रिजर्वेशन मेळं पण आता मंडल कमिशन योन किती वर्षा झाली नंतर जी जनगणना झाली दोन हजार एकविसा गोयकात अकरा त्याप्रमाणे फक्त आम्ही सत्तावीस पर्सेंट असाच ओबीसी आणि त्याप्रमाणे आम्हाला किती काय म्हणजे वेगवेगळ्या कॉलेजींनी कॉलेजिंनी गोवमेंट ऑफिसिसांनी माझी पॉलिटिकल रिझर्वेशन हे सगळे रिझर्वेशन मेळटा पण आम्हाला दिसता खर तरी आमचे अन्याय जाता कारण ओबीसी समाज जो पण आता मोठा वर्ग असा भारतात मोर म्हाका दिसता फिफ्टी पर्सेंट असा त्या खातीर ह्या ओबीसी समाजाची जनगणना जावपाची गरज असा दुसरी गाज तुम्हाला एक सांगता की ओबीसी आमी 27 जे म्हणतात आम्ही सत्तावीस पर्सेंट सत्तावीस पर्सेंट जे पण गोयां बजट जाता ते सत्तावीस पर्सेंट जाय पण ते पुरेपूर जायना दिसता की आमची लोकसंख्या चढ असा त्या प्रमाण जो बजटचा वाटा असा गोयात जो दौरला तो मेळपाक जाय दुसरी गजाल कशी की एस टी समाजाक आता तांचो बिरसा मुंडा जो पण आता त्या विडसा मुंडाच्या याद, यादीक एक ताणें एक स्कॉलरशीप उघडल्या बारावी भरगे जे पळय पण निटाक जिटाक जे पण हॅपियर जातात तीन लाखाची फीस भरची पडटा तांकां कित्याक पडत अप्रूव जाल्या तर आमक ओबीसी कित्याक ना कारण आज कितें आसा आज तूं निटाक बरो स्कोर करतलो जिटाक स्कोर करतलो जाल्यार तुका एक तेंकां म्हणल्यार तुका इंजिनियर जाता मेटा दोतर मेळटा तशेंच वेगळे वेगळे मागणी जे पण आसात OBC चो जे आमच्या ओबीसीचे जे आता मिनिस्टर असा रवी नाईक आमचं सुभाष शिरोडकर आकण हळणकर मागीर हां गोविंद गावडे असा गोविंद एस टी मागीर आणि कोण असा असे चार पाच जाण असा त्या भारत ओबीसी लिडर आसात ओबीसी पंच आसात ओबीसी त्या आसात आमच्या भारतीय जनता पार्टी मंडळाचे जे काय म्हणले हे चीफ तो गिरीश जो व्हाय पण तो एम पी गिरीश ओबीसी चॅरमॅन जो आमचो भारतीय जनता पार्टीचा ता, ताणें ता कितें काय म्हणलं हे ओबीसी सेन्सीस करता मुखारप दमू नाईक आी मागीर श्रीपाद नायक आसा जर हांव आमचो एकच प्रश्न असा एक भंडारी वॉरियरचा की बाबा हे सगळे मोठे नेता आसतना कित्याक जनगणना जायना आमची जनगणना कित्याक जायना त्या भंडारी समाजाची एक मागणी असा की ह्या वर्षा भीत ओबीसी सेन्सीस करचे गोंयचे ओबीसी एकोणीस घटक असा बाकीच्या आम्ही भंडारी वॉर भंडारी समाजाच्या वतीन आम्ही सांगतात की ओबीसीची जनगणा करत आणि खास करून भंडारी समाजाची करत हा बाकीचे जे पण कंट्रा समाज असतात तांक विनवणी करता की बाबा तुम्ही मुखार सरात की ओबीसी जनगणना जी पण आता ती व्हरी इंपॉर्टंट ताजे आमचे किती बजेट किती असं ते आम्ही आज वेगळे वेगळे वे वे उलयतले ह्या स्तरचे आज प्रॉब्लेम किती असा तो आणि ओबीसीत किती ताजे सविस्तर माहिती मेळटली आणि आमची ही मागणी जी असा जी बाकीच्या स्टेट लेव्हलाचे गव्हर्नमेंटान आणि सीएम गृहित धरची आणि जाता तितल्या बेगीन ही जनगणना जी आता की ती बेगीन पुरती घडकी आणि आमच्या लोकांक किती स्टेट असा आमचं तो सांगचो खास सगळे जण आमचे भाऊ लिहिले असतात ती भंडारी वरियस जे असा आणि ते भंडारी समाजान जे दोन ग्रुप झालेले असतात दोन त्यांच्या विरुद्ध आम्ही काम करू ना पण भंडारी वरियस जय भंडारी वरियस जे आहेत आमच्या गोयच्या जनतेक लागून पुढे सरलेले असा जे आमचे भुरगे शिकलेले आहात तरी फाटल्यान पडतात आणि किती पडतात लागून आज आम्ही पहिले स्टार्टिंग आज ओबीसी कमिशनाचेर कमिशनचे सांगपाक की कास्ट सेन्सस हे जावपाकूच जाय आतां सांगल्या त्या प्रमाणे इलेक्शनाक आता फुडले एसंब्ली इलेक्शन जातले न्हू आजच्या वारें सुरू ऑलरेडी ज्ल्यले असा भरून कितें जातलें आयज एक रिर्व पोस्ट आिझर्व जरी एस टी करी असा ओबीसी करी जे पीचे सरकारन जे हुशार चाणक्य जे असा हुशार कसले फटिंगच मनीस ते आ खरं मनीस ते हुशार म्हणजे तकलेन हुशार नशे लोकांक फटोव करपाचे त्यांचा ऑलरेडी प्लॅन चालू असा म्हणून आज रामू नायक जो भंडारी समाजाचा भारतीय जनता पार्टी समाजाचा अध्यक्ष जो असा तेथूनसून ते सीएमाकडे सगळ्यांना घेऊन गेलो तेथूनसूनाऊट मारले तरी खरी दिसता समाजाक हे भंडारी समाजाचे खरी वरून घालपाच्या पेक्षा तरी भंडारी समाज आज गोयचे जनतेक लावून फुडें सरलेले असा पण आज सांगले ते प्रमाणे आता झेडपीचे इलेक्शन जातले पंचायतचे इलेक्शन जातले हे कितें करत आयज आज एक प्रमोद मतदार संघात त्याच्या ते एकदा त्यांजर्व करण भंडारी समाजाचा मनीस थंसर जर असा एसटी करतो किया भंडारी समाजात अशी तरी स्ट्रेटजी असतली म्हणून आम्ही आय ओबीसी कॉर्पोरेशन जे ओबीसी या कमिशन जे असं त्यांना सांगा येणार की भंडारी वॉरियर्स हे मागता न्याय मागता खास सेन्सस हे भंडारी से समाजाबद्दल जाय स्पेसिफिकली भंडारी समाजाचे आणि ओबीसी जे ओबीसी जे असा त्यांना सुद्धा न्याय जाय मिळपी पहिले की फाटल्या दिसांनी मेंबर ऑफ पार्लिमेंटान आमचा तानावडे जो आता फाटल्या दिसांनी एक तरी पार्लिमेंटान एक सब्जेक्ट हाडलेलो एस टी समाजाचा चार सीट रिजर्व करपाक जाय खंय तरी असो दिसता की भंडारी समाज येदो व्हडलो गोयान जर असो आज आमच्या समाजाला लागून कोण कोणतरी असा आयज हे आमचे भंडारी समाज जनसंख्या जर असून फाटल्यान जर लागून आमी सांगपाक गेले की तरी पार्लिमेंटान आयज आमचा भाऊ असा श्रीपाद भाऊ आसा तो मेंबर ऑफ पार्लिमेंट असा आमचा कॅप्टन विर्याटो असा तो लागून काम करता म्हणून आम्ही आज त्यांना सांगता की भंडारी समाज जो गोयात वडला असा हे ओबीसीत पडत आणि त्यांचे रिझर्वेशन हे जे असं ऍक्च्युली ट्वेंटी सेव्हन पर्सेंट जर म्हटलं नीतरसून भंडारी समाजा मोर दॅन सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट आमचा भंडारी समाज असा आणि प्रमाणे गोयात आता जे फुडले निवडणूक जी येतली आणि बारा तेरा सीटा मेळपूक जाय म्हणून आज ओबीसी हे भंडारी वॉरियर्स जे आता संपूर्ण गोयात काम करतले आणि ही सेन्सस ही म्हणून आम्ही डिमांड करतो भंडारी समाजाची किती लागून हे करचे ना हे ओबीसी कमिशन जे बसलेले आणि त्यांना रिक्वेस्ट करता आणि गोयचं सीएम जो असा म्हणजे भंडारी समाजाक जर तो करता तर खरं तरी आमकां दिसता की भंडारी समाजाची ही जी प्रतिष्ठा जी असा ही गोयच्या सीएमाकडे ना आमच्या समाजा भीतुच असा प्रत्येक समाजाचा मेंबर जो आता त्यांच्या विचार भंडारी समाज हे दोन तीन ना भंडारी समाज वो भंडारी वॉरियर्स आज पुढे सरलेल्या या गोष्टी लागून की ही खैतरी गोयच्या लोकांकडे मेसेज पावपाक जाय आम्ही आम्ही एकट्याच जावपाक जाय. आई तो नवीन एक गट झालला सा त्यांनी अक्षय तृतीयdawn मागीर आपण ते जनगणना कार्यक्रम करत रे म्हणजे आपण इंडिविजुअल करता म्हणले केले ओके okay, त्यांचे आमचे त्यांच्याबद्दल काय म्हणेल ना त्यांच्याकडे ख शक्ती आ की ज्या पद्धतीने आपली शक्ती शक्तीला प्रत्येक समाजाच्या मेंबरर त्यांच्याने एकत्र करपाक जाय. आणि जनगणना जावपाकूच जाय पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही किती केलेलं आम्ही जे भंडारी वॉरियर्स जे आसा आम्ही भंडारी समाजाक लागून एकटे पुढे सरलेले ना असंख्य गोयात ओबीसीचे जे लोक असतात त्यांच्या घरात आम्ही फावतले ओबीसीत जे पडतात समाजाचे आज व्हडले लिडर जातात भंडारी समाजात भंडारी आमचे व्हडले लिडर जातात पण गरीब लोक जे असतात आमचे भाव आमचे गरीब गमती म्हणजे आज कोण घर शिवता कोण आता कोणसं करतात शेतात आणि घरात शिवता आणि बारीक बारीक जी कामं करतात त्या लोकांकडे आमचं पावना लिडर पावना आज समाज हे व्हडल्या हाती हातून कोणाचे मास्कत असा व्हड्या वडलो गाडयो आहात त्यांच्याकडे पावता पण ते पावपाक आम्ही भंडारी वॉरियस जे असे डिफ्रंट डिफरंट जे असा आम्ही फुडे सरलेले आहेत ते गरीब जनतेकडे पावपाक आणि गरीब जनते गव्हर्मेंटा स्किमी जे असा आणि किती किती आह ते पावना न्ही म्हणून आज आम्ही कि प्रत्येक फावटी हे आमचे भंडारी समाज भंडारी समाज म्हटलं तर आज आमचे पाच लाख साडे पाच लाख पॉप्युलेशन असा आज जर मेंबर जर भंडारी समाजाकडे आज रजिस्टर जर आहात तर पाच ते, ते हजार असतात म्हणजे एक किंवा दोन पर्सेंट हे रजिस्ट्रेशन आपण पण एट पर्सेंट यांच्या वाटल्या लोक ना कि 98 ते कियांटी एट पर्सेंट लोकांकडे कमीत कमी सिक्स्टी पर्सेंट तरी आम्ही लोकांकडे पावसाचा प्रयत्न करतो म्हणून पुढे सरलेले असा इतकेच थँक्यू ओबीसी कमिशनराकडे ते कास्ट सेन्सस करचे किया तिथून रिझर्वेशन ठरतले एक असा पॉलिटिकल रिझर्वेशन किंवा एम्प्लॉयमेंट रिझर्वेशन बाकीच्या हातून रिझर्वेशन घातली हे हा सांगता सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन की कास्ट सेन्सस कर म्हणून म्हटल्या गोवा गोर्मेंटान अजून करू ना पार्टी एकदा पंचायत इलेक्शन हा गेलो हायकोर्टान आणि परत कास्ट सेन्सस करिना असताना बेस्ट रिज्युशन दिल्या काढून हा म्हटलं सारखे ते म्हणजे एका वॉर्डानगे आत्ता हिने सांगले की का सारखे प्रॉपर कास्ट सेन्सस सांगू जे एकदा केले पंधरा वर्सां पहिली ते सोशल वेलफेअरांच्या केले म्हटल्या ते सारखे जाऊ ना आणि ते मागीर भायर उडले हा की म्हणता बी एल ओकडे वचपात सारखे कास्ट सेन्सस करपकूच जाय त्या आधारानका कितले रिजर्वेशन आसा खरे हकदार आम्ही असा कितले या, या, या वॉर्डाचे त्या गोयचे हे जा। आमक जाय त्या त्याआधी हा म्हणता कास्ट सेनस से जाय बेग्यांच्या जा। जा। बेगान जा आता आता लागीच आता म्युन्सिपाल्टी इलेक्शन असतात परते घोळ त्या त्यामुळे कोणाक बर्थडे डे ना का कोणाक थंय काढून दुसऱ्याक घालतो दुसरे ओफी सी जनरल करतले त्याआ म्हटलं कास्ट सेन्सस जाऊ जाय न हे आपल्या मनमानी करतले आहे आणि आपल्याक जय तर रिझर्वेशन जाय थंय आमच्या थंय पुलेशन ना रिझर्वेशन त्या त्याआधी कास्ट सेन्सस गरजेचे आसा थँक्यू वेरी मच नरेश आरुंदेकर क्षेत्रयी भंडारी समाजातल्या येतात तर आमची जी ओ बी सी एस सी एस टी जे फायनान्स आता परत हे कमिशन असा तेतुतल्यान जे पण आमचे आता पण यूथ नेक्स्ट जनरेशन आता तर त्यांना हे बेनिफीट अजूनपर्यंत कियाक ना कारण अजून प्रत्येक वाड्या वाड्या वचून घरा घरा वचन व सेन्सस जाऊ ना क्या कितले भंडारी असा कितले यूथ असा कितले चेडवाेडे असा आणि जे आता कितले शिकता कितले बिझनेस करपास आमचे आता चार वेगळे वेगळे हे केले असा घट हे आमचे देवळ आमची सोसायटी असा आमची भंडारी क्रेडिट सोसायटी असा आणि हे ओबीसी एस सी एस टी जे फायनान्स असा त्याचं बेनिफिट कियाक मेळना कारण हे सेन्सस ना म्हणून कारण आमका कळना आम्ही पाच लाख प्लस आसात गोयात किरे आणि पाच लाख प्लस असून आमचे रजिस्ट्रेशन झाले ना आमच्या सोसायटीन सुद्धा तितलेच वोटर्स दौरलेले आहेत दोनशे तीनशे तर ते पाच लाख प्लस झाले ते बेगीतल्या बेगीन हे सेन्सस जाऊचे आणि त्या प्रमाणे वाड्या वाड्यावर वचन बीएलओच्या थ्रू कितले भंडारी आता कितली घरं असा कितले वंचित असा कितल्यां बेनिफिट कितल्या पर्यंत पोवचे हे प्रत्येक वाड्या वाड्याचे सी एस सी सेंटरचे अवलेबल करचे ही माझी मागणी असे